तर बऱ्याच जणांचे कमेंट होते की काय वर्षा काय वर्षा आणि बारक्या काही गमत नाही. तर वर्षाने बारक्या मुंबईत, तर त्यामुळे तुमका गमत नाहीत. बऱ्याच जणांचे कमेंट असतात काही दिसत नाही दिसत नाही, तर असं सगळ्या व्हिडिओ सांगता येत नाही. तर कमेंट बघलंय मी दोन तीन व्हिडिओ, तर त्यामुळे पुन्हा एकदा सांगते, वर्षाने बारक्या मुंबईत आणि मस्त मजेत. गौऱ्या कधी कुत्रे धरती तर बघ.
राजा गोकळा ती आमची.
का वेगळंच दिसता कृष्णा चिनी लोकांसारखो.
कौम्या किचेरी इले इले चौताळा तुम्ही होय तर करा म्हणून सांगा. तर मंडळी बघा आत्ताचं वातावरण बघा मस्त आहे. खय खय हा चला ब्रश नाही तुझ्याकडे
माझ्या माझ्याकडे तुटला.
रे, तू जाग्यावर आधी कसो का
काल शाळेत परत होती.
ब्रशा तोडूची
अरे नाही रे, लोक घेतले नाही फॉर्म भरला.
लोकेश सर म्हणजे भारीच. अरे वा, तेजूने एक कौरश भारीच शिवली.
उशीचा कवर
बघा कवरा बिवरा शिवची असली तर देवा बाबा नु येणार. गाय तुमचीच आ.
होय.
ह्यो को अंतो
अरे
राधाची साडी कृष्णाच्या त्या धोतरानं जे मॅचिंग हो गई
आणि हा मॅचिंग हो कोई
धोत्रा मग गुलाबीच देऊया.
आयता काय बनवतं भाजी
त्याची ही भाजी बनवते आता.
कशी सब वाटा काय वाटा.
वाटाणा वाटाणा
आणि अकडे ह्यांचो मेन म्हणजे हे बघा नाईट का रात्रीची असतात, त्यामुळे ती आता झोपान घेतो. उपास तुझो हा कशासाठी धरलं
मग असं सगळे धरतात ना.
म्हणून आपण धरलं. हा बरोबर आहे तुझं.
सगळी धरतात म्हणून येणार धरलेलो हा.
हो, नाही तर उगीच तांदूळ घालू झाले असते ना. पेंटर बघा, पेंटर पेंटर बघा किती कर आणलंय ते. एक सोडून चार पाच जण आज वाटत नाही त्यांचा होतील असा.
नाही होतला.
तो बघ कृष्णाक नेले आणि उचलू तो बघ एक एक पार्ट वेगळं करूक लागलो.
I am.
ए
काय मेले इथं? अरे ह्या काय?
पोरं तरी बरी रंग होते.
ए ब्रश धुतलं.
छे एवढं दुईत वेळ कोणाका
अरे ह्या काय तू?
अरे का
ए बाबले आहे का गुलाबी भेटो असता, पांढरो भेटो असता.
घे मॅचिंग करतो तू धोतर.
मॅचिंग मग आधी दुसरा कर मॅचिंग.
बघ मी आता काय करून टाकतोय.
काळा कसा तरी मोठा
घे घे
पेंद्याचा आंगडा कसला असा माहिती आहे, शिवलेस सारखा असा पांढरा.
पांढरा
म्हणजे तुझ्या मॉडेल मधलो तो पेंदो.
आता उघड. हो
<laughs> नवीन मॉडेल मधलो
हो
आता जमान्यात अ- अमीर पेंदो इलो.
कसो
घेऊन येशील ना रे?
अमीर पेंदो, अमीर
हो मीर पेंदो
घेऊ ए
पेंदो अर्धे सोडणार नाही, भाजणार
सोडणार कशी अळवडी तीच कशी भाजतलं
असे
तव्यावर.
उलटी की सुलटी.
दोनवले साईटीन तुम्हाला पुळं बरं हो गेल्या वेळेसारखं.
हे लय पातळ केलं.
बघ गोकळांका आणली रंगून आम्ही.
बरं केला.
मग बघ कलर बघ जा काय काय काढलेले आहेत ते.
तुझ्या जिल्ह्यामध्ये काय रंगवलं?
काय रे गाय रंगवल्या ती बघ, पांढरी गाय आणि काळी शेपटी.
नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आज हा गोकुळाष्टमी, तुमका सगळ्यांका गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सगळी गोकळा वगैरे ओम्यान बनवलेली आहेत. तर चला आता आपण जाऊन बघूया काय काय बनवलंय ना. आता पाऊस तर भरपूर आहे बघा. उशेचे कवरा शिवता गौरव कृष्ण याने पण लिहिलो ना खया तो
नाही लो गौरव, अजून नाही लो.
मग साहेब आधी टी शर्ट घातले मनाला मना ते.
मी सांगलंय मगाशी गौरव का वाजाप घेऊन यायचा आणि मग नंतर बोकडा येऊन घेऊन जायचे.
आणि म्हणिल्यानच ना अजून
बघलं बोकडाची बघ.
अरे वा नाही तरी पण त्यांका रंगवल्यानच नाही शे. अरे बाकीच्यांका रंगव त्यांका.
ना रंगूचा
ह्या काय असा
माखन
तूप लोण्याचो गोळ ठेवला आता कोणी केलंय?
ओमकार
ह्यो कोणाचा तरी पळवलेलो वाटता.
ना ओंकारान खाल्ला आणलंय.
ओमकारान केलं.
अरे पण साच्यात घातले अरे तो कृष्णा
खेच्या बाकीच्यांका त्यांका वाळका काढून ठेवले ना. ह्या माका भारी वाटत, हिच्यापेक्षा ह्या भारी वाटतात.
केच पेलाने रंग असा
रंगपेटीतले तरी रंग मा अजून जेवण सुरुवातच नाही केला.
झाले पोळये अळवडे
काय वाटेल सांबारा.
मेनता
काळ्या वाटाणा सांबार हा.
तेजग्यान काय केलं नसताला. तुझो उपवास हा काय सांग? कडक
ह्यो कोण कडक
तप्पे करायचे मग. हे बघ एवढ्या लवकर पोळी झाले पण तेव्हा लवकर जोरदार सुरुवात करतात गो.
भाजीत नाही आणू.
आता निवेद दाखवतो की कृष्णा कयत दाखवूया निवेद.
होय होय मोठे
<laughs>
ह्यो कोण होय हो.
बारा वाजता दाखवचो असता.
हे बघ.
काळ्या वाटाण्या सा मी ह्या सांबारा मी ना काळ्या वाटाण्याचा
घरात जाऊ नको, सगळं पसरला.
काय मग वेगळंच दिसता कृष्णा चिनी लोकांसारखो.
कौम्या विचारिले इले चौताळा तुम्ही होय तर करा म्हणून सांगा. तर मंडळी चला अशा प्रकारे सगळ्यांकडे जेवणाची तयारी चालली आहे. आमच्या तिकडे बघूया काय काय चालू होती. गौऱ्याच्या औषण बघूया काय काय जोरदार तयारी केली ना ती जेवणाची. ए गौरे खंय गेलो?
एवढे पोळे केलेले आहेत.
मोपच आहे ते माणसा तीनच पण बघा पोळी बघा ता परत भरत खायला एवढे नाही होत.
हो बघा, परात भरून ठेवलेली आहे.
होय
खायला का करूक वेळ नाही आमका वेळ.
काय नाही येळा केलं नाही.
मग एवढे कशा कमी
पडवळ्याची भाजी आहे की
पडवळाची भाजी आळवडे नाही.
सांबारा बिंबारा करून सांबारा बिंबारा करून झाला. बघा अळूवडे बघा लावलेलेच आहेत, हवे तेव्हा खाऊची आहेत कधी पण.
सुरुवात आहे आधी पोळयो करून घेतलेले.
सु हम्म थाट मोठो आहे मग. भजी बिजी
भजी आणा.
ते भजी ना
अळवडे सोयले ते भजी नाही बरं.
मग मजा नाही. ए गौरे, अरे गोकळा काय
हाणू घेतो माझ्या बरोबर झाली हो.
हानुक म्हणजे झाली कधी हो?
मग चल
नंदन कला नंदन का सांगलं पाहिजे येऊ रंगपेटी घेऊन रंगूची आहेत त्यांका मग.
कधी.
तर मंडळी चला, अशा प्रकारे आता सगळी तयारी चालली आहे गोकुळाष्टमीची, सगळ्यांची जेवणाची गडबड. पुणग्याकडे बघूया काय चालू आहे. काम चालू असल्या कारणाने त्याचा वेळ लागतो असं वाटतं माका. तर मंडळी अशा प्रकारे आमच्याकडे गोकुळाष्टमी तुमका माहितीच आहे, दरवर्षीप्रमाणे पहिली पूजा करणार आणि त्याच्यानंतर मग आरती आणि त्याच्यानंतर मग भजन, असं सगळं कार्यक्रम आहे. आणि पुणग्यानी बघा गणपती चतुर्थी, गणपती येऊच्या अगोदर वाट बीट बेनून चकाचक केलेली आहे, त्यामुळे तुमका आता वाट वेवा मस्तपैकी चकाचक दिसणार आहे. एकदम अशी चकाचक करून टाकलं नाही पान बिन पत्र वगैरे झाडून. तर चला बघूया पुणग्या काय करतात. आज बऱ्याच जणांकडे आज भात वगैरे नसतात, आमच्याकडे आंबोळे आहेत. आई आमची करून तयार तयारी जेवण वगैरे झाला पण <laughs> रेडी पण झाला, त्यामुळे काय टेन्शनच नाही. तर आता चला, तर बऱ्याच जणांचे कमेंट होते की काय वर्षा काय वर्षा आणि बारक्या काही गमत नाही, त्या वर्षाने बारक्या मुंबईत, तर त्यामुळे तुमका गमत नाही. बऱ्याच जणांचे कमेंट असतात काही दिसत नाही दिसत नाही, तर असं सगळ्या व्हिडिओ सांगता येत नाही. तर कमेंट बघलंय मी दोन तीन व्हिडिओ, तर त्यामुळे पुन्हा एकदा सांगते, वर्षाने बारक्या मुंबईत आणि मस्त मजेतच. आता तुम्ही म्हणशा बाबलो काही दाखवीत नाही की काय, तर तसं नाही, तर ती दोघा जण मुंबईकर, छोटी आणि मोठी. तर चला, पुण्याच्या घराकडचं असं वातावरण आहे, पावसामुळे चिखल भरपूर आहे. हे मला बुळबुळ्यातल्यानीच कंटाळो इलो.
नंदनचा काय सांगितलं तू?
काय सांगलंय मी येऊक सांगलंय ते का रडत कशा ते का झाला काय रडा?
यो रडात की ये
पडवळा बघा केवढी उंची आहे बघा, पुणग्याच्या उंचीच्या पुढचा
ता काढ याल काढ
खायचा
ता बघ ता कोईन काढ नाही तर काहीतरी करशील. कॅमेरा कडे दिलं असतं तरी चालला असता. खयचं येल कापलंच काय माहिती.
पडवळ्याचो
हम्म, हान
दोन येईल येईल इले म्हणजे बघ
तच म्हणतोय
पडवळ्याची भाजी आहे बघा.
धर
हे बघा पडवळी छोटी छोटी खायची हवी साईज वार.
जशी हवी तशी
<laughs> या पडवळा या बघा पडवळा केवढूसा आता साईज वर अगदी घनसोळी आहे ती बघा, तशीच होत ना बाई.
ना. घनसोली
ए बाबा चल
घनसोली जात तुझं कचरा.
व्हाळाला मस्तपैकी पाणी इलेलं, पाऊस भरपूर लागत असल्या कारणान पुणग्यांची पडतड बुडली. पुणग्याच्याकडे काम झालं आता असं जोरदार. आणि अकडे जेवण किचनची सोय. अरे बापरे, आंबोळ्या तयार झालेल्या आहेत ह्या बघा, लुसलुशीत एकदम. पुणगे जेवणाची तयारी तरी दाखव.
जेवणाची तयारी काय नाही ती केली.
मग ह्या का आंबोळी झाली आणि की काय आहे का
ते झालं ताच मी नव्हतं होता, बाकीचं आमच्यासाठी या नाही.
महत्वाचा आता किचन ह्यो बघा आता सोकडे आहे, त्या किचनचं काम चालू आहे म्हणून ह्यो किचन अकडे आहे.
हा बघ काळ्या वाट्याने मिसळ करूची.
अजून सगळ्यांकडे करूच आता,
पोळी मेन काम झालं आता, बाकीचं जेवण अर्ध्या तासात जातं.
एक पण नाही काढूची, सगळे काढून पुरे केलं.
सगळे आताच उठले काढू.
छत्री माझी या, मग आता काय राहुला, पावसान कंटाळ दिल्या ना आज.
होय
पुणग्याकडे आता काय करतं सांबारा.
जाते दिंडी घेऊन जा.
<laughs>
आणि पुन्हा त्याका जातो सांगणार तुका मेकावणार पहिले तर त्याचा रडणा जास्त आणि मग त्याचा आणि त्या पुष्पाचा लय असता दोघांचा मग.
तर मंडळी अशा प्रकारे हो बघा आता एका घेऊन चाललोय मी, एका वेळेस जरा गोकळा रंगूक लावतोय दोघं आणि गोकळा घेऊन पण येऊची, त्यामुळे पुणग्याची ही जेवणाची अजून तयारी चालली आहे. आताच फक्त आंबोळी पोळी फक्त करून झालेली आहे, बाकी सगळा करूचा, त्यामुळे त्याका वेळ आहे, नाही तर तुमका दाखवीत राहुलं असतं. पण चला या मेन कामाक आपण जाऊया. कॅमेरा कधी पुसतो हां, नाहीतर तुम्हीच मग कमेंट करून सांगशाल परत काय रंगवलेली नाही गोकळा या नाही का नाही, तर त्याच्या आधीच रंगून ठेवूया. ए थांब,
ये रे भाजी कशी या जा तुझं.
रंगूनच घेऊन येऊया, रंगूनच घेऊन येऊया.
हा हय रंगूया माझ्याच घरात.
तुझ्याकडे येत रंग
हय रंगूया वरती.
हय रंगूया,
हा माका येतं त्याचा काय नाही.
तुका खंय रंगू घेता
काय साडी एक हिरवं रंग मारायचो.
आणि बाकीच्या तोंडांका
शेड लाईन माझ्याकडे हा पूर्ण तो ह्याचो चेहऱ्याचा कलर, चेहऱ्याचा कलर खय रंगूचा.
घेतो अंजा खाली रंगूया, साई राजाक सांगाया पेंटर खाली या. तर मंडळी बघा आत्ताचं वातावरण बघा मस्त आहे. खय खय हां चला ब्रश नाही तुझ्याकडे?
माझ्या माझ्याकडे तुटला.
अरे तू जाग्यावर आधी कसो का
काल शाळेत परत होते.
ब्रशा तोडूची
अरे नाही रे, लोक घेतले नाही फॉर्म भरले.
लोकेश सर म्हणजे भारीच.
माझे कलर संपले का?
गौऱ्या कधी कुत्रे धरती तर बघ.
होय.
राजा गोकळा ती आमची.
<laughs> हे बघ गौ माका माहिती होता गौऱ्याक बघताला आता. ह्यो बघ काय सांगता.
बघ बघ बघ.
अरे अरे सायगे रंगूची आहेत तेंका. रंगू हयच रंगू ये.
कलर काय आणलं तर
हे काय आणलं? पेंटर घेऊन इलय बघ, एक सोडून चार आणलं. अरे वा, तेजूने एक कौरस भारीच शिवली. <laughs>
उशीचा कवर
बघा कवरा बिवरा शिवची असली तर देवा बाबा नु येणार. माझ्या दिवशी एक शिवू चाल.
धर.
तुझी उशी.
माझी गाय तुमचीच आ.
होय. अरे
ह्यो कोण अंतो
अरे
हम्म तम काय असता.
आजो आहे रंग
कांबळ्याक काळो कलर मार.
धर माझो कालो कालो संपलो हा.
कांबळा
माझो कालो हा ह्यो बघ कालो कालो
काळो आधी म्हण की काळो
काळो
कालो कालो कालो
कालो नाही रे, गोपाळ काला.
उद्या उद्या आहे.
उद्या रे.
रंगवा रंगवा लवकर रंगवा, पटापट पटापट रंगवा.
अरे गोकाळ अष्टमी.
कसले
मेरा भी ब्लॅक. अरे ब्लॅक कलर हा.
एक हाराक दी सोने
तो सगळे घेऊन येणार वा बाबा. पाणी आणा पेल्यात ना.
आणलं.
काय त्या आणि
राधाची साडी कृष्णाच्या त्या धोतराना जे मॅचिंग हो गई
हा मॅचिंग हो कोई.
धोत्रा मग गुलाबीच देऊया.
हम्म.
अरे याकच सगळ्यांनी रंगू नको, प्रत्येकानं वेगवेगळा रंगवा.
तो पण इलो.
हे मी सोनेरी घेतो याकडून.
गुलाबी साडी आणि लाल
हे
<laughs> काय काय
त्याला सोनेरी देव.
हा
कायचा का ना गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
गुलाबीच कलर आहे ना आणि हिरव्या ब्लाऊज.
फेस कमी हो देतो.
ए ब्लाऊज का ना हिरव्या दे.
हम्म. हम्म. आजो देतो.
आता देतो. कांबळ्यात पांढरी पट्टी काढा साईडने. हा
तीच सांगते त्यांका.
ए जर तू गायक मार पांढरी कर.
चल चल ठीक आहे ठीक आहे.
नाही ते का दे ते का दे.
हा या हा ते कधी
बघ त्यांनी लगेच त्या ब्रश घेतला पांढरी मार
<laughs>
खय ठेवू?
हे मारतले डोक्यावर माझ्या.
ठेव खाली.
खय ठेवू?
रंगवती का वळ तुमचीच ती, तुमचीच ती.
रंग पांढरी कर.
हे पांढरे रंगत नाही.
तेच सांबारा झाला.
नाही मी काय रंगवतो तू रंग
हो.
हे पूर्ण ह्या कर ढवळ.
काय करतास?
धवल रे ढवल रे बाबाचो.
अकडे सगळी जेवणाची तयारी झाली. काय करतो सांबारा?
सांबार झाला काळ्या वाटाण्याचा बघ.
मग आता
हा आता वाटाण्याची भाजी.
असं काय चुलीर काय झाला तुमका करू? लाकडा सपली की
लाकडं आमची वाईचच उरली आहे.
आमच्यासारखी आमची तर तुमची व्हायचंच, आमची सपतच इली. गणपतीक पण नाही वाटतं, तेव्हा पण नाही, तेवढी नाही पुरणारच आमची.
आमका गणपती साधारण पुरती जाऊची आहे तोडू कर उद्यापासून.
पाऊस लवकर लागलो ना त्याच्यामुळे सगळी गडबड झाली.
नाही तर काय.
काय काय मेन व्हायचा का अळवडे तिकडे ठेवलं की हा बघूया तरी.
हो भाजी दाखवून
वा अळवडे मेनू काय काय आहे मध्ये
शेगलाची भाजी.
आज मेन शेगलाची भाजी आणि पोळी. महत्व आहे शेगलाच्या भाजी काहीतरी. आयता काय बनवतं भाजी?
त्याची ही भाजी बनवते आता.
कशी वाटाणा काय वाटा.
वाटाणा. वाटाणा.
आणि अकडे ह्यांचो मेन म्हणजे हे बघा, नाईट का रात्रीची असतात, त्यामुळे ती आता झोपान घेतात दिवसभर.
शंभू शंभू ए अप्सरा बघ कशी रवली.
तो काळो दिसता तरी त्याच्यापर्यंत.
अरे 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 ए काय बघ पोच दिले ना ती.
काय हम्म, हम्म, हम्म? यो बघा एकाच्या मानेर टकला टाकून झोपलो हा.
तुला दिसतच नाही वाटत.
तू काय बनवलं त्याच घ्या काय असं नाही, तू फक्त खाऊच आहे.
मी फक्त साबुदाण्याचे वडे दुपारी.
तू केलं उपास तुझो हा?
मग असं सगळे धरतात ना.
कशासाठी धरलं? म्हणून आपण धरलं. हा बरोबर आहे तुझं.
सगळी धरतच म्हणून येणार धरलेलो हा.
हो नाही तर उगीच तांदूळ घालू झाले असते ना. आणि बऱ्याच
तो ये बोमकार होतो.
घालूचे लागले, घालूचे लागलेच कुत्र्यांसाठी.
का
कुत्रे सात कुत्रे,
सगळा मेन त्यांची आहे,
सात कुत्रे आणि चार मांजरा.
म्हणजे मोठो कार्यक्रम हा मग.
मग
सांबारा बघा या बघा इकडे शिजता पुरा तेवढा.
हम्म
भाजी एकच हा
दोन भाजी आहेत.
शेगलाची
बस. आमच्याकडे तीन हो.
हो तुम्ही बाबा भारी माणसं.
भेंड्याची, शेगलाची, परत आणखी कसली वाटाण्याची. म्हणजे बघ आणखी एक करूची होती, पण आता म्हटलं नको जास्त तुका
तू करा.
उपास नाही काय नाही.
म्हटलं जमाचा ना. थोडक्यात काय ता कर काळ्या वाटाण्याचा सांबारा.
एवढे कृष्णाक नाही भाजी घातलास ना तर कृष्णाक धावाचा लागत.
कसे कृष्णा कशाक धावा.
आमच्याकडे सगळे शिरवंड्याक ना पोळी वाटत, म्हणजे लोट्यावरची घर म्हणजे बिराडा असतात ना तेवढी सगळेजण शेगलाची भाजी आणि पोळी घेऊन कुड्याच्या पाण्यावर उभी राहणार.
हम्म
येणार त्या जेवढा माणूस येत ना तेवढ्या पोळी देणार.
हम्म मग नियमच हा तुमच्या शिरवंड्याचो.
नेमच आमच्याकडे. पण हय काय देतच नाही.
मग बरा. कृष्णाच्या पाया पडा गेलास तर दे ना.
कुड्याचे पा कुड्याची पानं घेऊन यायची आणि
कोड्याच्या कशा आमच्याकडे ताटले नाहीत कसं गो
मी पण नारिंग म्हणजे असं काय या पोळी काही देत नाही ती. मी नवीन असताना पाया पडा गेलेलो ना.
खंय गमलं असतं नाही आमका तरी पण गमा खंय होतच ना.
तू केवढं एवढं होतस शंभडा शंभडो. आमच्याकडे अजून प्रथा ती देऊन.
ए बाबा अकडी बघ, अकडी मातेरा करून टाक.
बाबा सगळे बघ.
तोंडात कलर काळो देऊ.
पेंटर बघा, पेंटर पेंटर बघा किती कर आणलंय ते. एक सोडून चार पाच जण आज वाटत नाही त्यांचा होतील असा.
नाही होतला.
हा बाबा पेंटर काय ते बोला तुम्ही.
काही बोलणार बोला काय ठेवलं नाही.
काय शिल्लक ना.
केवढो अंत्याचो डायलॉग मारल्यानी हो.
अरे
मग आमच्यातच पोर आहे ना, म्हणजे पुढं हा त्याच्यासारखंच व्हा ना.
ए बघ तरी बघ, पाणी उरलं थोडं.
तो कृष्णाक नेले आणि उचलू तो बघ एक एक पार्ट वेगळं करूक लागलो.
ते चॉकलेटी कलर द्यायचा त्याका.
अरे इथं खडाक दाखव खालचा.
काळा.
हा
काय मेले आहे?
अरे ह्या काय
ते पोरा तरी बरी रंग होते.
तू सगळेच वाट.
हं, हे बघा.
चल ओके झालो तू तो बघ.
आणि सोनेरी कलर दे
नेत्र ओंकाराक सांग.
के का
तिच्या पदरा किनारे कसो.
तो काय
वा काय काय नवीन
अजून एक ब्रश द्या, मी पण रंगवतो.
घे तेच घे तेच घे रंगूक घे.
घे. हे ब्रश धुतलं.
छे एवढा दुईत वेळ कोणा का
अरे काय
अरे का
यो काय यो करता गोष्टी
तू
ए बाबले हायता का गुलाबी भेटो असता, पांढरो भेटो असता.
घे मॅचिंग करतो तू धोतर.
मॅचिंग मग आधी दुसरा कर मॅचिंग.
काय करणार?
हे आता रंगवलं रंगव चल परत नाही तर दुसरं कलर मिक्स करून वाट लावशील. बघ मी आता काय करून टाकतोय.
काळा कसा तरी मोठा रंगू नको
घे घे.
पेंद्याचा आंगडा कसला असा माहिती आहे?
गौऱ्या.
पांढरा.
शिवलेस सारखा असा पांढरा.
मग तोच मारलो हा शिवलेसच हा तुका नवीन इल्ला तर.
हातबीत काय नाही, शंडू बॉडी कशी असतात तसा.
आता उघड, आता उघड.
म्हणजे तुझ्या मॉडेल मधलो तो पेंदो.
हो
<laughs> नवीन मॉडेल मधलो.
हो.
नवीन मॉडेल दिसत बघ.
तू काय रंगवतं? खडाक रंगवतं?
अरे खडाक.
पाठसून नको रंगू काय, पुढसूनच रंगव.
ए काळो दिरे
नाही रे, तो सगळीकडनं रंग होता दिसावर.
अरे बाबा अरे हयसून एवढा रंगव
दिसा का रे बाबा काय तुझी
हे
तेच घे तू
फडको खायला.
बघ त्याला बंबळ बाहेर काढल्या नी गायची.
पाठीचा असा तो मधीच खाईलो नंद.
अरे गप नाही तर रंगून देईन तुका.
फडको ती गाव रे.
माणसं बघ किती रंग लागली ती बघ रंगूसाठी.
ए जरा ह्यानी फुसान बघ.
अरे कडे नको त्या बॉडी एक अशी अशी कडा दाखवू कोण
ए तू थांब आधी काय टाकू नको.
हा बरोबर आहे बरोबर. पांढरी दाखव,
हे कडा नको दाखवू, धोतार त्याचा रंग पांढरा
ग कधी काय
पांढरा रंग.
पांढरा रंग.
थांब, तो खडा का रंग होता गप्र.
काय
ए चूल सारत होती, माती लावू होती त्या धोंडे खालची होते का लाल
हे नाही शाप. अरे एवढा नको करू ना काळा काय तर
काय पांढरी आणि शेपडी काळी.
बरोबर हा.
अरे तुझं गोंडो फक्त काळो करायचो.
अरे अळूवडी कापूक घेतल्या नाही बघा तेच घ्यान
काय करू जा घे ना तू.
पुसंदी पुसंदी
बाजूक लगेच पातळ एकदम कापा. आ त्याचे कापत असे काय ते
मेल्या ती तुटतात.
काय तुटा
जी अच्छा ठेवतो.
सुरी धारायची नाही मग.
तुझी बरोबर या लबलबीत
हे कृष्णा बघ कसलो बसलो तो, तो पण दगडावर बसलेलो आपण कलर बसतो तो म्हणून आपण
फडकून
तो प्रोफेशनल पेंटर हा, हे प्रोफेशनल नाही
चूल.
आम्ही तर आम्ही कली
हे धरून बांधा हेंका धरून बांधान आणलंय ती ग हंका.
ओमकार बघ नाव ठेवल्याशिवाय राहणार नाही आता ही लोकी. खयच्या पॅन्टर मला होय.
सांगा नको तेंका.
धोंडी टाकायच्या आधी अशी आहेत आणि दोन चार धोंड्यांका पांढरो कलर लावायचो, दही दिसणार.
पेंद्याक तयार करा पटापट आधी पटक्कन करा, नाही तर अंतो एका एका घेईत नाही वाटेक लागत.
नाही एवढं धोंड्यांका पांढरे करू कलर काय.
रावा दे म्हणा तुमचा.
अर्धे अर्धे
सोडणार कशी अळवडी
सोडणार नाही, भाजणार
तीच कशी वाचतलं
असे तयार
तव्यावर.
उलटी की सुलटी
हे लय पातळ केलं.
दोनवले साईटीन तुम्हाला कुळं बरं हो गेल्या वेळेसारखं.
झाड.
नाही ते आम्ही बाबा एकाच साईडीन वाचता म्हणून तुका विचारलं.
काय
तेच घे काय बाजूक गेला की
अरे पेंटरांसाठी बाजू गेलो असतो.
हेंका दी ती पेंटरांका एक एक.
गौरा काय करतो बाटी? रंग मारत
बस झालं.
जेवण नाही बनवत त्याच्यामध्ये. उगाच नाही कोळ म्हटलेलो.
<laughs>
आता जमान्यात अ- अमीर पेंदो इलो.
कसो हो मिर पेंदो
अमीर पेंदो, अमीर पेंदो.
गाय कशी
अरे मी बनवलेली हा.
काय गाय
मग
काय तू
गायक डोळे
रंगवलंच भारी. तू डोळे त्याची वर खाली गेलंस तर सांगत नाही.
मग केल्यान सुरू मी नाही रे.
दाखवते ही बघ. अगो ह्या गी तू कर काय तेच घेऊन शाळा सोडून हे बघा शिवण क्लासचं जॉईन केलेलं.
मास तुझा मी आता टाइमपास साठी करतो.
कॉलेज सोडून दिलं ना? हां कॉलेज सोडलं ना
ती चिन्मय अनुप मी
मग
कॉलेज का सोडून?
घे झाली कॉलेज सोडलं नाही वाटत तर नाही जायत तर नाही खरंच तर गडप काय माहिती. या उशियाची कौराशी होता कोणाची असतील तर त्याच्याकडे पाठवून द्यावा. ट्रेनिंग हा पहिलाच. छत्री का भिजतो रे बाबा छत्री दे.
भिजतली.
तर मंडळी अशा प्रकारे ही बघा रंगून झाली गोकळा ताबडतोब सगळ्यांनी रंगवली ही बघा. चला रे तर वाजत गाजत नेता होई बघा. गौरव दुसरो कृष्ण आणून गेलो तोपर्यंत आम्ही येऊ घेऊन चालला. काय रे नंदन?
गौरी ती छत्री आमची घेऊन गेलो.
रे लवकर चला, छत्री सरळ धरते का?
पाऊस इलो.
साई दक्षिणा तुझी दिले नी गौऱ्यान दक्षिणा दिले
उद्या येते दोन दिवस.
सांगितले नाही.
काय? तर अशा प्रकारे ही बघा.
गोकुळाष्टमी संपूर्ण होताना संपूर्ण दिसता नाही गोकुळाष्टमी.
थांबा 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 चलो बघ गोकळांका आणली रंगून आम्ही.
बरं केला.
मग बघ कलर बघ जा काय काय काढलेले आहेत ते.
तुझ्या जिल्ह्यामध्ये काय रंगवलं?
काय रे गाय रंगवल्या ती बघ पांढरी गाय आणि काळी शेपटी. तर चला मंडळी अशा प्रकारे आता थोड्याच वेळात भेटूया, तोपर्यंत आहेत थांबाया, कारण आत्ता आधी सगळी गडबड चालू, माझी गडबड. आता सगळी आंघोळ वगैरे करूची आणि नंतर पूजा वगैरे होणार आणि नंतर मग आरती भजन. तर आता बघितलात गोकळा वगैरे रंगून आणला पटक्कन नंदन गौरव साईराज आणि मंगोदा पण होतो रंगवली आणि आता घेऊन येली. तर चला पुढच्या भागात भेटूया.